कुटुंबासाठी कार खरेदी करण्याचे प्रत्येकाचे स्वप्न असते. घरामध्ये कार असेल तर कुटुंबासह कुठेही फिरणे खूप सोपे होते. पण कार खरेदी करण्यासोबतच कारच्या सुरक्षेकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. कारमधील चांगले सेफ्टी फीचर्स कुटुंबाची आणि तुमची काळजी घेतात. त्यामुळे तुम्हाला नवीन कार घ्यायची असेल तर उत्तम सेफ्टी फीचर्सनी युक्त कार घेणे फायदेशीर ठरेल. येथे आम्ही तुम्हाला भारतातील 5 सर्वात सेफ्टी कार सांगत आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. टाटा सफारी हॅरियर. टाटा मोटर्सच्या फ्लॅगशिप SUV safari आणि हॅरियर या भारतातील सर्वात सेफ्टी कार आहेत. ग्लोबल एनकॅप क्रॅश टेस्टिंगमध्ये त्याला 34 पैकी 33.5 गुण मिळाले आहेत. 5 स्टार सेफ्टी रेटिंग मिळवलेल्या सफारीची एक्स शोरूम किंमत 16.19 लाख रुपयांपासून सुरू होते आणि हॅरियरची एक्स शोरूम किंमत 15.49 लाख रुपयांपासून सुरू होते. टाटा नेक्झॉन. टाटा नेक्झॉन ही नवीनतम कार आहे जिची ग्लोबल एनकॅपने टेस्टिंग केली आहे. आतापर्यंत त्याची एकूण 3 वेळा क्रॅश टेस्टिंग झाली आहे. तिसऱ्या टेस्टिंगमध्ये नेक्झॉन ही देशातील दुसरी सर्वात सेफ्टी कार ठरली आहे. त्याला 34 पैकी 32.22 गुण मिळाले आहेत. नेक्झॉन ही सुरुवातीची एक्स शोरूम किंमत 8.15 लाख रुपये आहे. Volkswagen Virtus, Skoda Slavia. Volkswagen Virtus आणि स्कोडा स्लॅव्हिया यांना देखील 5 स्टार सेफ्टी रेटिंग मिळाले आहे. तिला 34 पैकी 29.71 गुण मिळाले आहे, ज्यामुळे ती तिसरी सर्वात सेफ्टी कार ठरली आहे. वॉक्सवॅगनची एक्स शोरूम किंमत 11.56 लाख रुपये आहे, तर स्कोडा स्लॅव्हियाची एक्स शोरूम किंमत 11.53 लाख रुपये आहे. फॉक्सवॅगन तैगुन. फॉक्सवॅगन तैगुन आणि स्कोडा कुशाक थोड्या फरकाने मागे पडल्या. क्रॅश टेस्टिंगमध्ये 34 पैकी 29.64 गुण मिळून याला 5 स्टार सेफ्टी रेटिंग मिळाले आहे. चौथ्या क्रमांकावर असलेल्या टायगुनची एक्स शोरूम किंमत 11.70 लाख रुपये आहे. त्याचवेळी कुशाकची एक्स शोरूम किंमत 11.89 लाख रुपये आहे. महिंद्रा स्कॉर्पिओ एन. महिंद्रा स्कॉर्पिओ एन ही भारतातील पाचवी सर्वात सेफ्टी कार आहे. याला 34 पैकी 29.25 गुणांसह 5 स्टार सेफ्टी रेटिंग मिळाले आहे. सूचीतील सर्व कारप्रमाणे स्कॉर्पिओ एनमध्ये देखील सीट बेल्ट रिमाइंडर सारखी सेफ्टी फीचर्स आहेत. त्याची एक्स शोरूम किंमत 13.60 लाख रुपयांपासून सुरू होते. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास स्प्रेडइट या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.